राज्याचे हेवीवेट मंत्री जे आता फार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. खरं तर आपण अनेक वेळा पाटणचा रिपोर्ट दाखवला होता की पाटणमध्ये ही लढाई अटीतटीची असेल, पाच दहा हजार मताची असेल, परंतु शंभूराज देसाईंनी आतापर्यंतच्या सगळे रेकॉर्ड्स तोडलेले आहेत. चौथी वेळ आहे निवडून येण्याची, किती आनंद होतोय?
नाही, आनंद तर निवडणूक जिंकल्यानंतर होतो, साहजिकच आहे. पण मी मगाशी म्हणलं तसं आम्ही जे विकासाची कामं केलेली आहेत मतदारसंघामध्ये, त्या विकास कामांकडे बघून माझ्या जनतेनं, मतदारांनी यावेळी मतदान केलेलं आहे. कारण लोकांना डोळ्याला कामं दिसत होती. गावात गेल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तसं प्रस्तावनेमध्येच त्याच गावातला कार्यकर्ता सांगायचं की ह्या पाच वर्षामध्ये गावामध्ये हे काम झालं. त्यामुळं आणि मी म्हणलं तसं जसं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे राज्याचं नेतृत्व आलं, त्यांचं खूप लक्ष माझ्या मतदारसंघावरती आहे, कायम राहिले. त्यांनी भरभरून निधी माझ्या मतदारसंघामधल्या विकास कामांसाठी दिला आणि त्या विकास कामांचा परिणाम हा या एवढ्या मोठ्या मताधिक्यामध्ये दिसतोय.
आपण पालकमंत्री आहात आणि सातारा जिल्ह्यामध्ये क्लीन स्वीप झालेली आहे, म्हणजे आठ शून्य. यशवंत विचारांचा जिल्हा, राष्ट्रवादीचा प्राबल्य, शरद पवारांच्या विचाराचा जिल्हा, परंतु एकही उमेदवार महाविकास आघाडीचा या जिल्ह्यात निवडून आला नाही.
आम्ही तुम्हाला दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आठवते का बघा, एकदा जेव्हा आमची महायुतीची एक बैठक झाली होती साताऱ्यामध्ये, सर्व पदाधिकारी प्रमुख आमचे, आणि त्यावेळी मला वाटतं जयकुमार गोरे होते, आमदार भाऊ, मी होतो, शिवेंद्र बाबा होते, आम्ही सगळेजण होतो, दीपक चव्हाण होते. दीपक चव्हाण नंतर आता तिकडे गेले. पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की या विधानसभेच्या निवडणुकीला पूर्ण आपली ताकद, ज्या पक्षाच्या वाट्याला जो मतदारसंघ येईल तिथं इतर दोन मित्र पक्षांनी पूर्ण ताकदीनं काम करायचं, हा शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, दादांचा आम्हाला आदेश होता.
तिकडे बरोबर.
आणि निवडणुकीच्या अगोदर जेव्हा या तिन्ही नेत्यांनी आमच्याकडनं आढावा घेतला तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीच्या बाजूचं चित्र तुम्हाला दिसेल आणि जे आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं होतं ते आज सत्यात उतरलेलं आहे.
तुम्ही या विजयाचं श्रेय कुणाला देणार आहात नेमकं?
या विजयाचं श्रेय महायुतीला एकत्रपणे द्यावं लागेल.
बर,
महायुती म्हणून आम्ही एकत्र काम केलं. आता माझ्या विधानसभा मतदारसंघात म्हणाल तर शिवसेनेला धनुष्यबाणावर जागा सुटली होती, भाजपनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पूर्ण ताकदीनं माझं काम केलं. आमच्या शेजारच्या दोन मतदारसंघात भाजपच्या कमळच्या चिन्हावरची जागा उत्तर कराड दक्षिण कराडची सुटली होती, तिथं आमच्या शिवसेनेनं आणि अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसनं पूर्ण त्यांचं काम केलं.
बरोबर.
वाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मकरंद आबांना जागा सुटली होती, तिथं पूर्ण ताकदीने शिवसेना आणि भाजपनं त्यांचं काम केलं. म्हणजे ज्या पक्षाला महायुतीमधल्या जागा मिळाली, इतर दोन मित्र पक्षांनी पूर्ण ताकदीनं आपलाच उमेदवार आहे असं समजून आम्ही जे एकत्र एकसंघ काम केलं त्याचा हा परिणाम आहे.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी पूर्णतः बऱ्यापैकी साफ झालेली, पन्नास पंचावन्न जागांवरच उरलेली आहे. तर हा लोकांचा जो ट्रेंड आहे हा कशामुळे दिसतो, आपण काय सांगाल?
हा ट्रेंड मी तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडी मुळातच ही अनैसर्गिक आघाडी दोन हजार एकोणीसला झाली होती.
बरोबर,
जी महाविकास आघाडी करायला त्याचे कर्ते करिवते विश्वविख्यात प्रवक्ते ज्या पक्षाचे आहेत त्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि त्यांच्या ह्या कृतीमुळं आज दुर्दैवानं उबाठाची ही वेळ आलेली आहे.
बर, अच्छा,
आम्ही दोन हजार एकोणीस साली आम्ही सगळेजण आमदार आम्ही त्यावेळी माननीय उद्धव ठाकरे साहेबांना सांगत होतो की मोदी साहेबांचा आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो लावून आम्ही मतं मागितली. त्या मत फोटोंवर लोकांनी आम्हाला मतं दिलीत. आणि आता मुख्यमंत्री पदासाठी जर भाजपची युती तोडायची आणि ज्यांच्या विरोधात आम्ही निवडणुका लढवल्या त्यांच्याबरोबर युती महाविकास आघाडी करायची हे योग्य नाही. हे आम्ही समजावून सांगत होतो, विनंती करून सांगत होतो, पण त्यावेळी ऐकलं नाही.
ऐकलं नाही.
ही अनैसर्गिक युती ही महाराष्ट्रानं कधीच स्वीकारली नाही.
दादा, आता थोडक्यात शेवटचा प्रश्न घेतो मी. आता निर्णय होणार आहे तो मुख्यमंत्री पदाचा. भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे साहजिकच आहे देवेंद्र फडणवीस यांचं एक नंबरला नाव येत आहे. मात्र आपला जो गट आहे, शिंदे गट असेल आणि अजितदादांचा गट असेल, तर आपण नेमकं कुठल्या पदावरती मागणी करत आहात, काय सांगाल?
एक मिनिट थांबा रे. आता आता बघा, आज रात्री आम्ही सर्व आमदार मुंबईला निघालोय.
बरोबर
आता आम रात्री उशीर होईल मला पोचायला, कारण अजून मिरवणूकच सुरू आहेत आमच्या. त्यामुळं मुंबईला पोहोचल्यानंतर आम्ही सकाळी सगळे एकत्र आमदार चर्चा करतील. पण महायुतीमध्ये निर्णय घेणार हे तिघ जण, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा, हे तिघ जण बसतील, चर्चा करतील आणि मग माननीय अमितभाई शाह त्याच्यावरती फायनल निर्णय घेतील.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण शेवटी ही महायुती जी आम्ही केली, महाविकास आघाडीतनं आम्ही पन्नास आमदार बाजूला आलो, आम्ही वेगळी भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण महायुतीचं सरकार परत केलं. या प्रक्रियेमध्ये सुद्धा ही सगळी प्रक्रिया करताना शिंदे साहेब, फडणवीस साहेब हे जसे एकत्र होते तसं माननीय अमित शाह साहेबांनी सुद्धा सरकार स्थापन झाल्यानंतर वेळोवेळी भूमिका प्रमुख महाराष्ट्राच्या राजकारणाबाबतीत बजावलेली आहे. तेव्हा तसं असलं तर माननीय अमित शाह साहेब याच्यामध्ये लक्ष घालतील आणि ते योग्य तो निर्णय घेतील.
मी महाराष्ट्राच्या उप भावी उपमुख्यमंत्र्यांशी बोलतोय असं मला वाटतंय.
आम्हाला हे बघा, असं काहीच नाही, आमच्या कुणाच्याच मनामध्ये कुठलंही मंत्रिपद नाही. शिवसेनेचे आमचे जेवढे आम्ही पंचावन्न साठ आमदार निवडून आलेलो आहोत, आमच्या सगळ्यांचं एक ओळीचा ठराव आहे की आमच्या पक्षामध्ये कुणाला आमदारकीचं तिकीट द्यायचं, कुणाला खासदारकीचं तिकीट द्यायचं, कुणाला मंत्री करायचं, कुणाला नाही मंत्री करायचं, हे अधिकार त्याच वेळी आम्ही मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत.
हा,
त्यामुळे ते सर्वस्वी निर्णय आमच्या शिवसेनेच्या आमदारांबाबतीत घेतील. धन्यवाद.
तर हे होते राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांनी संपूर्णपणे जो निर्णय आहे तो एकनाथ शिंदे यांच्यावरती सोडला आहे.
चला चला.
तो जो निर्णय घेतील तो आम्ही सर्वजण मान्य करणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे.